हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? M B B S government तिसऱ्या राऊंडसाठी एक्सपेक्टेड कट ऑफ काय येऊ शकतो आपण तो पाहणार आहोत. कट ऑफ आपण कसा पाहणार आहोत, कोणत्या कॅटेगरी रँकला कॉलेज भेटू शकतं गव्हर्नमेंटचं आणि कोणत्या स्कोअरला कॉलेज अलॉट होऊ शकतं गव्हर्नमेंटचं, आपण ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि आपण ते कसं डिस्कस करणार आहोत, तिसऱ्या राऊंडसाठी सीट मॅट्रिक्समध्ये चौवेचाळीस कॉलेजेसमध्ये किती जागा आहेत एम बी बी एस गव्हर्नमेंटसाठी कॅटेगरी वाईज आपण ते पाहणार आहोत. यानंतर आपण कट ऑफ डिस्कस करणार आहोत आणि नवीन कॉलेजचे काय अपडेट आहेत ते देखील मी तुम्हाला थोडक्यात शेअर करेल. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? M B B S government तिसऱ्या राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ पाहणार आहोत. तो पण कसा, कॅटेगरी रँक आणि स्कोअर वाईज आपण पाहणार आहोत. ओके, यानंतर थर्ड राऊंडसाठी किती सीट्स राहिलेले आहेत एम बी बी एस गव्हर्नमेंटला आपण ते देखील डिस्कस करणार आहोत कॅटेगरी वाईज. यानंतर नवीन कॉलेजचे अपडेट काय आहेत हे थोडक्यात मी तुम्हाला शेअर करेल. म्हणजे आजचे तीन टॉपिक मी क्लिअर करतो. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा M B B S government third राऊंडसाठी seat matrix काय आहे. नवीन सीट मॅट्रिक्स पब्लिश झालं नाहीये, तर हे जुनं सीट मॅट्रिक्स आहे, नवीन कॉलेज आणखीन आलं नाहीये. ओके, सो गाईज, या ठिकाणी पहा, ओपनसाठी मुलांना अठरा जागा आहेत, मुलींना सात जागा आहेत आणि पीडब्ल्यू डी साठी तेरा जागा आहेत. ओके, यानंतर एस सी कॅटेगरी मुलांना पाच जागा आहेत, मुलींना तीन जागा आहेत, आठ जागा पीडब्ल्यू डीच्या विद्यार्थ्यांना आहेत. ओके, यानंतर एस टी कॅटेगरी तेरा जागा मुलांना आहेत, सहा जागा मुलींना आहेत, नऊ जागा या पीडब्ल्यू डी साठी आहेत. ओके, यानंतर व्हीजे कॅटेगरी एक पण जागा मुलाला मुलींना नाहीये आणि पीडब्ल्यूला या ठिकाणी सीट नाहीये. ओके, यानंतर N T one, N T वनला देखील सीट नाही अवेलेबल, या ठिकाणी पीडब्ल्यू डी साठी एकच सीट उरलेली आहे. ओके, यानंतर एन टी टू ला देखील सीट्स नाही आहेत, त्याच्यामुळे यांचा कट ऑफ हाय राहतो बरं का, आत्ता सांगतो तुम्हाला. ओके, यानंतर दोन सीट्स आहेत पीडब्ल्यू डीच्या विद्यार्थ्यांसाठी. यानंतर एन टी थ्रीला मुलाला एक जागा आहे, मुलीला एकही सीट नाहीये, तर या ठिकाणी पीडब्ल्यू डी साठी एक जागा आहे. ओके, यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी एक जागा मुलांसाठी आहे, मुलींसाठी एक पण जागा नाहीये आणि पीडब्ल्यू डी साठी एक जागा आहे. ओके, यानंतर एसईबीसी कॅटेगरी दोन जागा आहेत मुलांसाठी, मुलींसाठी एकही जागा नाहीये. ओके, तर पीडब्ल्यू डी साठी चार जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. यानंतर ईडब्ल्यू एस कॅटेगरी मुलांना दोन जागा आहेत, मुलींना तीन जागा आहेत आणि आठ जागा आहेत पीडब्ल्यू डीच्या विद्यार्थ्यांसाठी. हे होतं कॅटेगरी वाईज सीट मॅट्रिक्स. आता यानंतर आणखीन काही सीट्स आहेत त्या सांगतो तुम्हाला. सो गाईज, ऑर्फनसाठी एकवीस जागा आहेत, प्लस चार म्हणजे एक साधारणतः पंचवीस जागा आहेत. या जागा स्टे वॅकन्सी मध्ये त्यांच्या त्यांच्या कॅटेगरीमध्ये देऊ शकतात. ओके, यानंतर हिल एरियासाठी चार जागा आहेत. ओके, लक्षात समजलं. यानंतर शेवटचं पहा, M B B S government college चौवेचाळीस आहेत गाईज, तर टोटली सीट्स रिमेनिंग राहिलेले आहेत तिसऱ्या राऊंडसाठी किती, एकशे सदोतीस विद्यार्थी लागतात, फक्त एकशे सदोतीसच विद्यार्थी सिलेक्ट होऊ शकतात. आता यामधले किती विद्यार्थी अपग्रेडेशनला जातील, किती विद्यार्थ्यांना कॉलेज अलॉट होईल ते तुम्ही पहा. ओके, सो गाईज, यानंतर पुढचा टॉपिक आहे M B B S government third राऊंडचा expected cut off पाहणार आहोत, कॅटेगरी रँक वाईज आणि स्कोअर वाईज आपण ते डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात? आता स्टेप बाय स्टेप पहा. ओके, सो गाईज, ओपनसाठी पहा, या ठिकाणी कॅटेगरी रँक आहे वरची आणि या ठिकाणी स्कोअर दिलेला आहे. Okay, so guys, category rank पहा, ओपनसाठी एस एम एल असते, कॅटेगरी रँक नसते त्याच्या. एक साधारणतः तीन हजार सातशे वीस या एस एम एल वरती कॉलेज अलॉट होऊ शकतं आणि पाचशे चार ते पाचशे पाच पाचशे चार ते पाचशे पाच एवढा कट ऑफ येऊ शकतो. यानंतर एस सी कॅटेगरी सातशे शेहेचाळीस ही ऑल इंडिया रँक राहू शकते आणि चारशे अठ्ठावीसला गव्हर्नमेंटचं कॉलेज भेटू शकतं. ओके, यानंतर एस टी कॅटेगरी तीनशे सत्तावन्न ही ऑल इंडिया रँक राहू शकते, तीनशे चाळीस मार्काला कॉलेज अलॉट होऊ शकतं. ओके, यानंतर व्ही जे कॅटेगरी एकशे एकोणपन्नास ही ऑल इंडिया रँक राहू शकते, कॅटेगरी रँक राहू शकते आणि चारशे पंच्याहत्तर या स्कोअरवरती कॉलेज अलॉट होऊ शकतं. ओके, यानंतर एन टी वन एकशे पंचवीस ही कॅटेगरी रँक येऊ शकते, चारशे एकोणपन्नास या स्कोअरवरती विद्यार्थी लागू शकतो. ओके, यानंतर एन टी टू एकशे चौऱ्याहत्तर ही कॅटेगरी रँक राहू शकते, पाचशे एक या स्कोअरवरती विद्यार्थी लागू शकतो. यानंतर एन टी थ्री एकशे पंचेचाळीस ही कॅटेगरी रँक येऊ शकते आणि पाचशे सहा मार्काला विद्यार्थी लागू शकतो. ओके, यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी एक हजार अठ्ठ्याण्णव ही कॅटेगरी रँक येऊ शकते, पाचशे तीन या स्कोअरवरती विद्यार्थ्याला कॉलेज भेटू शकतं. ओके, यानंतर एसईबीसी पाचशे बारा ही कॅटेगरी रँक येऊ शकते आणि पाचशे तीन या स्कोअरवरती विद्यार्थ्याला कॉलेज भेटू शकतं. यानंतर ई डब्ल्यू एस पाचशे एकवीस या कॅटेगरी रँकवरती कॉलेज भेटू शकतं आणि चारशे सत्याऐंशी त्या विद्यार्थ्याचा स्कोअर राहू शकतो. आलं लक्षात? आपण काय पाहिलेलं आहे, एम बी बी एस गव्हर्नमेंटसाठी कॅटेगरी रँक कोणत्या स्कोअरला लागू शकते, एक्सपेक्टेड आपण कट ऑफ पाहिलेला आहे. आलं लक्षात? यानंतर शेवटचा टॉपिक पहा गाईज, तिसरा टॉपिक आहे M B B S government private नवीन कॉलेजचे अपडेट काय आहेत. खूप जण विचारत आहेत सर नवीन कॉलेज येतील का स्टे वॅकन्सीला, जर आता तिसऱ्या राऊंडपर्यंत विद्यार्थ्यांना कॉलेज भेटले ते इलिजिबल राहतील का, हे सर्व आता थोडक्यात मी क्लिअर करतो. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा, new college add expected stray vacancy round one. Stray vacancy round one मध्ये शंभर टक्के कॉलेज येण्याचे चान्सेस आहेत. ओके, सो गाईज यानंतर कॉलेजची प्रोसेस ही ऑलमोस्ट डन झालेली आहे, ऑलमोस्ट ही डन झालेली आहे, थोडंसं व्हेरिफिकेशनमुळे ते पेंडिंग आहे, पण बाकी कॉलेजचे सर्व व्हेरिफिकेशन झालेले आहे. सो शंभर टक्के चान्सेस आहेत ते कॉलेज येण्याचे. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, if new college add stray vacancy round. आता जर नवीन कॉलेज स्टे वॅकन्सीला ॲड झाले तर प-, एक ते तीन राऊंडचे जे विद्यार्थी आहेत एम बी बी एसला लागलेले किंवा वेटिंगवरती असलेले असे विद्यार्थी स्टे वॅकन्सीमध्ये नवीन कॉलेजसाठी इलिजिबल आहेत, इलिजिबल आहेत ते कॉलेज ऑप्शन टाकू शकतात जरी त्यांनी रिटेन्शन फॉर्म भरला असेल तरी. आलं लक्षात? त्यामुळे नवीन कॉलेज येतेत का नाही ते नक्की पहा. एक ते तिसऱ्या राऊंडपर्यंतच्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलेलं आहे अशा विद्यार्थ्यांनी, कारण की तुम्हाला गव्हर्नमेंटचं कॉलेज भेटू शकतं अहिल्यानगरचं. ओके, यानंतर पुढचं आहे, अ, महाराष्ट्र आणि अदर स्टेटची काउन्सिलिंग साधारणतः सर्व प्रकारची काउन्सिलिंग साधारणतः मिड डिसेंबरपर्यंत संपून जाईल, मिड डिसेंबरपर्यंत. आलं लक्षात? समजलं? यामध्ये जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्यासोबत डिस्कस करू शकतात. इन केस जर काही विचारायचं असेल तर प्लीज गाईज कमेंटमध्ये योग्य ती माहिती द्या, कारण की त्याच्यानुसार मी तुम्हाला सांगू शकेल.
अर्धी माहिती देऊ नका, कारण की सांगताच येणार नाही. ओके, सर्व इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करा, मी तुम्हाला शेअर करेल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.